ना- नुकत्याच नागपुरात घडलेल्या एका बी एस सी मुलीला एका तरुणाने फसवले लव जिहादच्या माध्यमातून. आरोपीने खोट्या ओळखीचा वापर करून मुलीला फसवून तिच्यावर तिच्याशी लग्न केले. याच महिन्यात उघड झालेल्या घटनेचा तिच्या कुटुंबियांना धमक्या दिल्या गेल्यात आणि मुली मानसिक त्रास सहन करत आहे असा आरोपी एका झोपडपट्टीत झोपडीमध्ये रहिवासी असल्याचं पोलिसांना लक्षात आलं आहे. घरात स्वयंपाक न शिजवता इतरत्र घरातून अन्न दिले गेले असून त्यात अनुचित प्रकार केल्या असल्याचे पोलिसांच्या याच्यात लक्षात आले आहे.
तुमचा वेळ नानांनी आणि भास्कर जाधव साहेबांनी घेतलाय.
अशा घटना वारंवार अशा घटना वारंवार होऊन आरोपीवर कठोर कारवाई केली पाहिजे व लव जिहाद सारख्या घटनांवर अंकुश ठेवण्यासाठी स्वतंत्र आणि कठोर कायदा आणणे गरजेचे आहे. त्यामुळे अशा प्रकार प्रकारामध्ये सहभागी असलेल्या व्यक्तींवर त्वरित कारवाई होईल. समाजातील तरुण तरुणीला अशा फसवणुकीबद्दल जागरूक करण्यासाठी शाळा, महाविद्यालय व समाज माध्यमांद्वारे मोठ्या प्रमाणात जनजागृती अभियान राबवले पाहिजे. अशा घटनांमध्ये दोषी शिक्षा देणाऱ्या पोलिसांनी जलद गतीने तपास करून गुन्हेगारांना न्यायालयासमोर उभे करावे. तसेच पीडित आणि त्यांच्या कुटुंबियांचे संरक्षण सुनिश्चित करावे व कोणत्याही व्यक्तीवर धार्मिक दृष्टिकोनातून दबाव आणणे व फसवून धर्मांतर करणे व त्याच्या मूलभूत हक्कांचे उल्ल- उल्लंघन आहे.
देतो देतो.
अशा घटनांमध्ये सहभागी असलेल्या गटांमुळे गटांची मुळे शोधून काढण्याकरता गुप्तचर विभाग सुद्धा सक्रिय करण्याचा करण्याकरता औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी शासनात विनंती करतो आहे.
ठीक आहे. ठीक आहे. दादा.